तर नमस्कार मित्रांनो, या पार्टमध्ये आपण बघणार आहोत माळी कलेक्शनमधील लेडीज डिपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या ऑफर चालू आहेत. तर येथे अशा प्रकारे मोठ्या मुलींचे ड्रेस तसेच लग्न कार्यासाठी लागणारे एक नंबर क्वालिटीचे नवरदेवाचे फेटे व कोट मिळतील. तसेच साडीचे पीस व लहान मुलींचे फ्रॉक व ड्रेस वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळतील. बघू शकता, अशा प्रकारे ड्रेसची क्वालिटी बघा हो, एक नंबर क्वालिटी आहे. तर तुम्हाला मोठ्या मुलींच्यामध्ये ड्रेसपासून टॉपपासून सर्व प्रकारचे लेडीज ड्रेस आपल्याकडे मिळतील. बघू शकता, अशा प्रकारे क्वालिटी ड्रेसची एक नंबरमध्ये. तर तुम्हाला साडीमध्ये प्लेन साडीपासून नऊवारी साडी तसेच पैठणी साडी 999ला दोन साड्या ऑफरमध्ये मिळतील. काठपदर साडीमध्ये तुम्हाला 50% पेक्षा जास्त डिस्काउंट मिळेल. बघू शकता साडीची क्वालिटी कशा प्रकारे आहे. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट राहिली, तुम्हाला येथे दोन लेडीज टॉप फक्त 399ला मिळतील. बघू शकता, अशा प्रकारे यांच्याकडे खूप प्रकारमध्ये टॉप व ड्रेस आहेत. तसेच येथे लेडीजसाठी नाईट कपडे पण मिळतील. बघू शकता, अशा प्रकारे एक नंबर क्वालिटी आहे कपड्यांची. लग्न कार्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे फेटे पण अवेलेबल आहेत. तर येथील मालकांचा स्वभाव सुद्धा एक नंबर आहे, बघू शकता. त्यामुळे लवकरात लवकर माळी कलेक्शनचा अशा प्रकारच्या ऑफरचा लाभ घ्यावा. कमेंटमध्ये पत्ता पिन केला आहे.